कामगारांची आज भारत बंदची हाक. पोस्टल एम्प्लॉईज युनियन बँक बंदमध्ये सहभागी. बँकिंग, विमा, पोस्टल, खाणकाम, बांधकाम आणि अशाच इतर अनेक क्षेत्रातील जवळपास देशातील पंचवीस कोटी कामगार आज होणाऱ्या बंद भारत बंदमध्ये सहभागी होणार आहेत. देशातील दहा प्रमुख कामगार संघटनांनी एका दिवसाच्या भारत बंदची हाक दिली आहे. या बंदला धुळ्यात All India Postal Employees Union या बंदने सहभागी झाला आहे. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रित धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभर हे आंदोलन केलं जात आहे. विशेष म्हणजे केवळ उद्योगपतींच्या फायद्यासाठी धोरणे आखली जात असून त्यामुळे कामगार, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे.
आज आमच्या पोस्टल संघटनेनं एक दिवसीय संपाची नोटीस सरकारला दिली आहे. आम्ही जैसे स्थापन केली आणि आमच्या जे काही मागण्या आहेत, प्रालंबित मागण्या आहेत, ते त्याच्याकडं सरकार लक्ष देत नाही. उदाहरणार्थ आमचे जे आर एम एस आहे, आर एम एस ऑफिस बंद करणार लावले ते काही ठिकाणी. पोस्टमन जे पोस्टमनचे जी काही I D C, ती I D C चालू करून तिला वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर वाटायला टपाल वाटावं लागणार, तर ती रद्द करावी. जे काही आमचे जवळचे बी ओ आहेत पोस्ट ऑफिस ग्रामीण भागातले, जे बी ओ ह्या I D सीला जोडणार आहेत, म्हणजे त्या लोकांना पण तेवढा त्रास होणार आहे. म्हणजे जे कमी पगारात काम करणारे लोक आहेत त्यांनाही तेवढा त्रास होणार आहे आणि जे डिपार्टमेंटचे लोक आहेत पोस्टमन त्या लोकांनाही तेवढा त्रास होणार आहे. म्हणून सरकारनं जे काही हे मनमानी चालली आहे हे सर्व संविधानाच्या पलीकडची गोष्ट आहे, तर ती थांबवावी. त्याच्याकरता आम्ही धरणे कार्यक्रम केले, प्रदर्शन केलं, परंतु सरकारला कुठलाही फरक पडला नाही. म्हणून आम्ही एक दिवसीय संपाची नोटीस दिली. याच्यावर सुद्धा जर सरकार मान्य करत नसेल तर आम्ही बेमुदत संप करणार आहे. याच्या पुढं बेमुदत संपाची नोटीस दिली आहे, ही सरकारनं गांभीर्यानं लक्षात घ्यावा, एवढंच आमचं सांगणं.
नाव Ravindra Vaman Khairnar, D P M Junavane, Dhule division अध्यक्ष. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आज एक दिवसीय संप आम्ही पोस्टल कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे. तो का पुकारलेला आहे? तर आमच्या रास्त मागण्या आम्ही शासनापुढे ठेवलेल्या आहेत. पंधरा दिवसापूर्वी शासनाला आम्ही आमच्या संघटनेने जे सीने नोटीस दिलेली होती, कारण त्यानुसार आम्ही योग्य वेळेस संपावर उतरलेलो आहोत आणि शासनाला शासनापुढे आम्ही एकच मागण्या केलेल्या आहेत की जे काही शासनाचे आडमुठे धोरण आहे ते थांबलं पाहिजे, कर्मचाऱ्यांची जी पिळवणूक आहे ती थांबली पाहिजे.
जी डी एस कर्मचारी यांना मोजून मापून तीन चार घंट्याचं पेमेंट दिलं जातं, त्यांना सतत आठ घंटे ड्युटी देण्यात यावी व आठ घंट्याचा मोबदला व शासनाच्या कर्मचाऱ्यांसारखा मोबदला त्यांना दिला पाहिजे. तसेच ग्रुप डी व पोस्टमन कॅडरचं जे काही अतिशय म्हणजे त्यांच्यावर अन्यायकारक गोष्टी चालले आहे, कारण पगारा बाबतीमध्ये आठव्या वेतन आयोगमध्ये जी डी एस कर्मचाऱ्यांना सामावलं गेलं पाहिजे. यासाठी जे सी ए स्थापन करून आम्ही आज एक दिवसाचा संप पुकारलेला आहे.
Bureau report, S B N Marathi.